आरक्षणही मागू नये, पण देशात समान नागरिक कायदा होऊन गुणवत्ता हेच आरक्षण ज्या दिवशी ठरल, त्या दिवशी सारे भारतीय माझे बांधव आहेत ही प्रतिज्ञा अनुभवाला येईल. आणि कोणीच छोटं आणि देशातली सगळी तरुण पोरं अभ्यासाला लागून ते एक उच्च इभ्रतबार शिक्षण, चांगले शिक्षण घेणारे हे होतील. शिक्षणाचा पाया ढासाळला महाराज. अनेक संस्था झाल्यात, अनेक क्लासेस झालेत शिक्षणाचा. ग्रॅज्युएशन फक्त मुलगी बघायला आले, मुलाला बघायला आले की ते सांगतात BA TY, काय गोधड येतं त्याला. हे कीर्तनात इतक्या खाली बोलणं आहे, पण मग तुम्ही कुठे भेटणार आहे मला बोलायला? मी हे बोलण्याकरता नाही आलो. खरा समाजात जो अवघड आहे ना, तो अवघडा इथे. जो तो फक्त आपलं अस्तित्व, आपली प्रतिष्ठा, आपलंच खरं, आपलं खरं हे नका म्हणू, जे खरं आहे ते आपलं आहे असं ठरवा. जे खरं आहे ते आपलं ठरवा. विठ्ठल विठ्ठल.